नसतील तर सामान्य लोकांचा विषय काय मूळ गे हे केंद्राचे पैसे आहेत एस म्हणून ती स्कीम आहे त्याच्यामार्फत हे पैसे सातशे कोटी रुपये आपल्या जळगाव दिशा नावाची जी समिती खासदार महोदयांच्या अध्यक्षतेखाली असते त्यांच्यावर पूर्ण कंट्रोलिंग त्यांचा असतं पण आम्ही एक विचार केला की ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीमध्ये सगळ्या आमदार महोदयांनी जास्त तक्रारी ह्या एमएससीबीचे केल्या होते तेव्हा आम्ही असं ठरलं होतं की आपण पंधरा दिवसाच्या एमएससीबीची बैठक घेऊ मध्येच पावसाळा आणि इतर गोष्टी आल्यामुळे ती थोडी लेट झाली ले। पण म्हणून आम्ही ही आढावा बैठक घेतली होती त्याच्यामध्ये आम्हाला हा एक विचार केला की आपण जर हे जिल्ह्याकरता पैसे आले तरी हे का विचारू नये म्हणून आम्ही त्या अधिकाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टरांचे त्यांच्या प्रतिनिधींना या ठिकाणी बोलवलं होतं आणि आपण पाहिलं असेल की जळगाव शहर असेल चोपडा असेल मुक्तायनगर असेल पारोळा असेल तसब जे काही तालुक्या आहेत त्या सगळ्या आमदार मोदयांनी त्यांचे विषय मांडले आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस तेतीस केबीचे जे केंद्र आहे ते त्यांनी सुरू करायचे होते त्यापैकी फक्त दहा ते बाराच ठिकाणी त्यांनी काम सुरू केलेलं आहे त्यामुळे आम्ही त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाका अशा पद्धतीची जी, जी एजन्सी आहे ती भोपाळची मला वाटते एजन्सी आहे अग्रवाल म्हणून त्यांना ब्लॅकलिस्ट करा अशी आम्ही त्यांना आज आदेश दिलेले आहे आणि मला तरी असं वाटतं की याच्याने पोल बसणे तार लावणे पोल सरळ करणे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये डिपेंड आहे आणि लोकांच्या मागण्या ह्याच आहे की आमचा पोल इतक्या दिवस आहे तो पोल बसत नाही अमुक होत नाही तर आज योगायोगाने सगळ्या आमदारांच्या माध्यमातून ही मिटिंग झाल्यामुळे त्याच्यावर उजाळ आला की जळगाव जिल्ह्यामध्ये एवढे पैसे येऊन सुद्धा न्याय मिळत नसेल तर मग तो कोणी आधी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर कारवाई करावी वायरमन काम करत नाही हा तुम्ही मुद्दा मांडला वायरमन जे रेग्युलर महावितरण वायरमन काम करत नाही असं आमचं म्हणणं नाही वायरमन ज्यावेळेस त्याची ड्युटी असते त्यावेळेस त्यांनी तिथे रात्रीच्या वेळेस गेलं पाहिजे कारण की झिरो वायरमन काम करतात आणि अॅक्सिडेंट होता त्यावेळेस त्यांना कोणी वाली नसते आज आमच्याच तालुक्यामध्ये एक पोरगा पडला खाली दिल्ला समाजात आणि तो झिरो वायरमन होता आज त्याची काय परिस्थिती पस्तीस वर्षाचा आहे लोहान लहान बच्चू आहे काय करणार तुम्ही त्याला आमचं म्हणणं असं आहे की जसा ग्रामसेवक तलाठी इतर शिक्षक हे हेडक्वार्टरला जातात की नाही तर यादी त्याच्या ड्युटीच्या वेळेस राहावं नाही त्या गावात राहत तर बाजूला नगरचे तू बाजारपेठेच्या गावात जातो तर फोन आल्यानंतर मोटरसायकल असते पाच मिनिटात दहा ता मिनिटात तू तिथे जातो दरंगावचा माणूस आता गार खेड्याला ऍक्सिडंट झाला आहे तिथे जर तो वायरबंद राहत असेल तर तो पाच मिनिटात त्या गावात पोचू शकला असता आज ही घटना घडली नसती आमचं म्हणणं आहे की झिरो वायरबंद जोर न अवलंबून राहता वायरमन सुद्धा हेडक्वार्टरला राहताय की नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे कारण की ते जर गावात राहिले ते निम्मे ऍक्सिडेंटच होणार नाही आणि लोकांची तक्रारी आमच्यापर्यंत येणार नाही पण ते राहत नाही ना त्याच्यावरती काय तेच सांगितलं ना त्यांना आता आता त्यांनी आता सांगितलं की आम्ही तसं आता आढावा घेऊ आणि जे राहत नसेल त्यांना नोटीस बसू कारण की त्याच्यावर ते घर भाडं घेता तर तेवढं आपण त्यांच्या त्या गोष्टीवर जात नाही पण असं करू नये त्यांनी मीटिंगमध्ये आमदार महोदयांनी खंत व्यक्त केलेली मंत्री महोदयांनी देखील व्यक्ती जे काही एजन्सीज आहे ते आम्हाला भेटत नाही आमच्याकडनं भेटतच नाही ना आता मलाही माहित नव्हते की फक्त एवढं माहीत होतं किंवा सातशे कोटी रुपयाची काम केंद्राकडनं चालू आहे पण आता ज्या तालुक्यात काम चालू तिथे आमदारांना तर बोलवलं पाहिजे खासदारांना बोलवलं पाहिजे काम होत की नाही होत आहे ते केवीचं काम आहे तर कमीत कमी नाही त्याला ते जागा ट्रान्सफर आमची जागा आमच्या त्या गावाची जागा कलेक्टरकडनं त्याच्या हस्तांतरण होते टेंडर होते तरी तुम्ही आमदारांना बोलवत नसाल आमदारांना सांगत नसाल तर ही गोष्ट चुकीची आहे ही खर तर त्यांच्या सहित मी सुद्धा मांडली जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टी आहे शेतकऱ्यांमध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यातला संभ्रम आहे की मदत आलेली आहे शासनाकडून पण मात्र ती मदत कशी मिळणार आहे नॉर्म्स काय ठरलेले आहेत आणि अतिवृष्टी संदर्भातले जे नॉर्म्स आहेत आता तुम्ही पण बैठकीत बोलले किंवा पासष्ट मिलीमीटर पेक्षा पाऊस असेल काही ठिकाणी पडला नसेल पण मदत कशी दिली जाणार आता काही काही ठिकाणी पाऊस लिटर पाऊस पडलेला नाहीये आता जुरखेडाला पडला नाही पण दांजणी नदी वाहते आजूबाजू सगळं खरून गेलाय काही ठिकाणी पाऊस कमी पडलाय पण ती काळीची जमीन आहे इतका पाऊस पडलाय की पीक सडून गेलाय ते पासष्ट मिलीमीटर नाही पडलं पण ते पन्नास मिलीमीटर पडलंय आमचं म्हणणं तेच आहे की जाऊन तुम्ही जागेवर बघा ना जर पीक नुकसान झालं असेल तर तुम्ही पाणी पडलं किती याच्यापेक्षा सतत तीन दिवस त्याचा पाऊस पाडला तर तो पण पासष्ट मिलीमीटरपर्यंत जातो तर त्याचाही तुम्ही विचार करा आम्ही असं म्हणत नाही की गुलाबराव पाटलांच्या शेतात जाऊन बघा की तालुक्यात जाऊन बघा जे सत्य आहे हे तुमच्या डोळ्याने दिसतं की आज शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याचा पंचनामा करा आणि जर त्याच्या तिसऱ्या दिसते पुन्हा उंबरठा पिकचा असतोच तेव्हा ते दुष्काळामध्ये येणारच आहे कारण की दोन क्विंटल दीड क्विंटलच्या वरती कापूस येणार नाही स्थिती आहे शेतकऱ्यांची मदत कधी मिळेल मदत मिळेल मदत नेमकी पन्नास टक्केच्या वरती आपले पंचनामे झाले पन्नास टक्के पंचनामे बाकी आहे हे होतं दोन दिवसाच्या सगळे कधी पर्यंत पाच सहा दिवसाच्या दुसरा दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे जे पाचोरा तालुक्यामध्ये जे लोक वाहून गेले मयत पावले त्यांच्यापर्यंत अद्याप कोणी केलं नाही मी स्वतः जाऊन मी स्वतः सांगता येत नाही मी स्वतः दोन ठिकाणी जाऊन आलो मी आपण जाऊन आलो पाचोऱ्याकडे जाऊन आलो चार चार लाख रुपये त्यांच्यापर्यंत मदत पोहोचली असं नाही पाचोऱ्यात मी नदी नाल्यांनी प्रवाह बदलून टाकला त्या ठिकाणी अशी एक स्थिती समोर आली आम्ही सगळेच गेलो तर ज्या ठिकाणी शेती होती त्या ठिकाणी नदी बरोबर त्याचं नुकसान होत शेतीत बोललं मग अशा शेतकऱ्यांना शासन काय मदत करेल आता कॅबिनेटमध्ये पुढच्या वेळेस मी तेच मांडणार आहे खरडून गेलेले जे शेत तर या ठिकाणी आपला नियमच आहे मुक्त धरण आणि गाळू युक्त शुवार तर त्याच्यामध्ये त्याला शासनाकडून काही करता येते का पुढच्या काळामध्ये मदत तर तो त्याचे शेताचे मातीची लेवल करू शकेल कारण की हे आपल्या जळगाव जिल्ह्यात तर फार कमी आहे पण तुम्ही जर मराठवाडा पाहिला तर नव्वद टक्के घरून गेल्या जमीन त्यामुळे शासनाय कला हे करण्याकरता आम्ही विनंती करणार आहोत गुरांच्या परिस्थितीत काय कारण गुरं अनेक गुरं जे होते जिथे जे, जे, जे सापडले गुरं त्यांचे पंचनामे झाले पण काही ठिकाणी गुरं सापडले नाही वाहून गेल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की लसीकरणचा ट्रूप आहे इतर गोष्टी आहे ते तुम्ही ग्राह्य पकडा शेतकऱ्याला मदत द्या त्यांनी ते मान्य केलं हो अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे या सरकारने शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर करावी आणि पहिला हप्ता म्हणून तातडीने पंचवीस हजार रुपये द्यावे असे जयंत पाटील यांनी म्हटलं हे बघा सरकार जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपण पाहिलं असेल की देवेंद्रजी आणि स्वतः एकनाथ शिंदेसाहेब अजितदादा सगळे मंत्री महोदय पूर्ण मराठवाड्याचे इतर भागात दौरे झालेले आहे आणि ते पण शेतकरी आहे याच्यामध्ये आपल्याला काही जयंत पाटलांनी मागणी केली म्हणून त्याचा राग नाही आहे पण शेवटी जी रीतशीर मदत दिली पाहिजे शेतकऱ्यांना उभं केलं पाहिजे ते करण्याकरता सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल शंभर टक्के आम्ही एका एक सुटीने शेतकऱ्यांच्या मागे उभं राहून मदत करू उद्धव ठाकरे म्हणतायत की उद्धव ठाकरे गेले होते पाहणी करायला त्यांनी म्हटलं की सरसकट कर्जमाफी सर कर करा कर्जमाफी केली नाही तर मी मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर आंदोलन करेल पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचे पाहणी करायला यावं त्यांच्या आसुजी त्यांनी म्हटलं हे बघा पहिले आता पूरग्रस्त शेतकऱ्याला उभं करणं महत्वाचं आहे कर्जमाफी हा टप्पा पुढचा आहे पहिले आज काय स्थिती आहे ते करणं गरजेचं आहे आणि मला खात्री आहे उद्याच्या दिवशी जर कर्जमाफीची वेळ आली तर आमचं सरकार त्याचाही विचार करेल पण हे माझ्या एक एकट्याच्या हातात नाही आहे याच्यावर मुख्यमंत्री वगैरे सगळी मंडळी निर्णय घेतो पीएम केअर फंडातून कर्जमुक्त करा असं संजय राऊत म्हणतात पीएम केअर फंडातून शेतकऱ्यांना सेना तर त्यांनी मुक्त केली ना कर्ज आम्ही मुक्त करू देवेंद्र फडणवीस जे ते दिल्लीला गेले तर दिल्लीला जाताना त्यांनी त्यांची दोन जे आहेत म्हणजे एकनाथ शिंदे यांना थेट ते उपटसुंब बोलले त्या उपरसुमांना सुद्धा फडणवीसांनी दिल्लीला बंदाव असं संजय राऊत बोलले कोण संजय राऊत आता त्यांच्या नाते काय लागायचं त्यांना पाशा पटेल बाबू दाखवला पाहिजे शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही जर कर्जमाफी झाली नाही तर जगणं मुश्किल होईल असा इशारा संजय त्यांनी दिला शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली नाही तर जगणं मुश्किल होईल असा इशारा संजय हो आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांकरता आम्ही वन वन भटकतोय आम्ही पण काम करतोय म्हणून मी म्हटलो की पाशा पाटलांनी जे बांबूचा पिकाचा प्रचार सुरू केला आहे तो बांबू त्यांच्या हातात दिला पाहिजे तो पाच तारखेला आपलं उपमुख्यमंत्री जळगाव दौऱ्यावर येत आहे काय वस्तुस्थिती कसा का असेल दौरा दौरे सगळे रद्द झाले आहेत त्याचं कारण पाणी जास्त पडल्यामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे अगोदर पहिलं प्राधान्य शेतकरी आहे आणि त्याच्यानंतर मग दहा पाच दिवस दौरा पुढे लढतो दिवसेंदिवस वाढ चाललेला आहे काल आपले आमदार आहेत त्यांचा पण आज उदय सांगतो हे बघा भावना आहे भावना आहे माझी गाडी अडवली तर मी खाली उतरून नम्रपणे त्या शेतकऱ्याचा ऐके आणि तो आमचा राजा आहे त्याच्यामुळे आम्ही दोन घास जेवतोय त्यांनी संताप केला तर काय राग आहे जो प्रेम करतो तो संताप करतो आम्ही ऐकलं पाहिजे आम्ही प्रतिनिधी आहे त्याचं नुकसान झालंय आणि त्याने जर ताफा अडवला तर आम्ही उतरू त्याचं समजून घेऊ सरकारच्या समोर मांडू आणि जेवढा आमच्या परीने करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू राहून चुकले बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री बुलडाणा येत नाही असं आहेत असं काय म्हणतात जमे झालेले आहेत तर त्या त्यांना मदत अगोदर देता येणार नाही का कारण आतापर्यंत मदत न मिळाल्याने आक्रोश मोठा नाही लगेच काही काही आता कसं आहे शेवटी दररोज वाढ होती आहे आज आपल्याला वाटतं दहा हजार हेक्टर झालंय उद्या बारा पंधरा सतरा एकवीस पूर्ण फिगर आल्यानंतर ता ता त्या पद्धतीने डिमांड वरती केलं तर पैसे दिले तर आज बाकीचे मागा नंतर उद्या बाकीचे मागा त्यापेक्षा लवकरात लवकर करू आता ड्रोनची सिस्टीम आपण पंचनामे करतो त्यामुळे असं वेळ नाही लागणार नाच गाण्यात जिल्हाधिकारी नाच गाण्यात व्यस्त आहे राज्यात पूर परिस्थिती असताना मला माहिती किती आहे पशुधन झालेलं आहे या अतिदृष्टीमुळे जळगाव ऐंशी हजार मला वाटते जवळपास आता लेटेस्ट आत्ता आहे ऐंशी हजार आणि गुरांचा आणि त्याचा तर मी सांग चार पाच व्यक्ती याच्यामध्ये एक्सपायर झाले पुराचा अंदाज मला माहिती नाही पण तरी शंभरच्या वरती हो एक शेतकरी काल समस्या मारत असताना अजितदा बोलला की दादा मग आम्हाला मदत करा सर सगळं कर्जमाफी करा तर अजितदादा त्यांना थेट बोलले की आम्ही इथे गोट खेळायला आलो आम्हाला पण समजा अरे गावराण भाषा आहे म्हणून बोलतो म्हणजे ती काय अर्थ असतो का त्याला आपण <laughs> नास्ता ही ना अंगण वागड म्हणजे खरंच असतं का ते ही आपली गावराण भाषा आहे रांगडी भाषा आहे त्याच्यात बोलतोय केवळकरांचा जामीन मंजूर एकनाथ खडसेंचावळकर यांचा जामीन मंजूर झाला चांगली गोष्ट आहे वादा घेऊन जाऊन लाडक्याबाई योजनेअंतर्गत लाभाऊन पैसे वसूल करण्यात येणार यामध्ये जवळपास पंधरा कोटी